नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आजपासून एस.एस.सी परीक्षेस प्रारंभ, परीक्षा केंद्रावर परीक्षेबाबत कडक नियम. आजपासून सुरू झालेल्या 10वी बोर्ड परीक्षेस सुरुवात झाली असून येलूर हायस्कूल येलूर येथे या परीक्षा घेतल्या जात असून या केंद्रावर सुरक्षा यंत्रणेसह शिक्षक, शिक्षिका यांच्याकडून परीक्षा कॉपीमुक्त व्हावी या उद्देशाने कडक अंमलबजावणी केली आहे. परीक्षा हॉलमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनींना सोडताना पूर्णपणे तपासून सोडलं जात होतं, तर बाहेरून कुणी कॉपी टाकण्याचा प्रयत्न करू नये म्हणून कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. या परीक्षा केंद्रावर एकूण 146 विद्यार्थी विद्यार्थिनी परीक्षेस बसले असून या केंद्रावर विद्यार्थ्यांना पिण्याचं पाणी, पुरेसा लाईट पुरवठ्यासह पंखे तसेच वैद्यकीय सुविधांनाही तैनात केलं आहे, असे परीक्षा केंद्र प्रमुख यांनी सांगितले. महाराष्ट्रातील तमाम 10वी बोर्डची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना Yes News Maharashtra चॅनलच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. Yes News महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, सहसंपादक.
माझे नाव सुजय दत्ताजीराव यादव, केंद्राध्यक्ष, येलूर 2607. हे केंद्र गेले 12 वर्ष कॉपीमुक्त आहे. इथं कुठेही कॉपी बाहेरून आत येत नाही किंवा आतही चालत नाही. अतिशय चांगल्या उत्तम पद्धतीनं केंद्र चाललेलं आहे आणि ह्या चांगल्या चाललेल्या केंद्राची परंपरा आम्ही नेहमीच पुढं चालू ठेवू यासाठी संपूर्ण सुरक्षा तैनात केलेली आहे. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था आहे, विजेची व्यवस्था आहे, फॅन, पाणी, लाईटची व्यवस्था प्रत्येक वर्गामध्ये आहे, स्वच्छता आहे, कुठलाही शांतता आहे, कुठलाही त्रास ह्या केंद्रावरती उपद्रव होत नाही.